नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. तर यामध्ये आपण दहा प्रश्न आणि त्यांची महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर अंडर ट्वेंटी सॅफ फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे बांगलादेशने जिंकलेले आहेत. लक्षात ठेवा. तर अलीकडेच ए डी बीने आरोग्य सेवांना चालना देण्यासाठी कोणत्या राज्याला पाचशे दशलक्ष डॉलर्सचे कर्ज देण्याचा दावा केलेला आहे? तर योग्य उत्तर आहे महाराष्ट्राला. लक्षात ठेवा. आणि एन जी टीने कचरा व्यवस्थापनात अयशस्वी झाल्याबद्दल कोणत्या राज्याला एक हजार कोटी रुपयांचा दंड ठोठावलेला आहे? तर योग्य उत्तर आहे पंजाब या राज्याला. लक्षात ठेवा. तर कोणत्या देशाचा गोलरक्षक मॅन्युएल न्यूअरने अलीकडेच आंतरराष्ट्रीय फुटबॉलमधून निवृत्ती घेतलेली आहे? तर योग्य उत्तर जर्मनीच्या. यानंतर अलीकडेच कोणत्या राज्याने महिलांसाठी किमान विवाह वय अठरा वरून एकवीस वर्ष केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे हिमाचलच्या राज्य सरकारने. यानंतर एकसष्टाव्या राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचा विजेता कोण बनलेला आहे? तर योग्य उत्तर आहे कार्तिक व्यंकट रमण बनलेला आहे. लक्षात ठेवा. तर बहुचर्चित विरूपाक्ष मंदिर कोणत्या राज्यात आहे? तर योग्य उत्तर आहे कर्नाटकमध्ये आहे. तर भारताच्या दुसऱ्या सातशे मेगावॅटच्या स्वदेशी अणुभट्टीचे काम अलीकडे कोठे सुरू झालेले आहे? तर योग्य उत्तर आहे गुजरातमध्ये सुरू झालेले आहे. यानंतर भारताने त्र्याहत्तर हजार सिग असॉल्ट रायफलची दुसरी ऑर्डर कोणत्या देशाला दिलेली आहे? लक्षात ठेवा. तर योग्य उत्तर आहे अमेरिका या देशाला. तर भारताच्या दुसऱ्या आण्विक पाणबुडीचे नाव काय आहे? तर योग्य उत्तर आहे अरिघाट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. तर कोणते राज्य नुकतेच सकल पर्यावरण उत्पादन निर्देशांक सुरू करणारे पहिले राज्य बनलेले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तराखंड बनलेले आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर सकल पर्यावरण उत्पादन म्हणजेच जी ई पी निर्देशांक लागू करणारे उत्तराखंड हे पहिले राज्य बनलेले आहे. तर या निर्देशकांचा उपयोग राज्याच्या परिसंस्थेच्या विकासाचे मोजमाप करण्यासाठी केला जाईल. लक्षात ठेवा. यानंतर आपण उत्तराखंड विषयी शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. तर मुख्यमंत्री आहेत सध्याचे पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंग आणि राजधानी आहे डेहराडून आणि गैरसेन. लक्षात ठेवा. आणि तलाव आहे सत्तल, रकसतल, नैनिताल आणि मलाताल. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात आपण. तर जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान, राजाजी राष्ट्रीय उद्यान आणि Valley of Flowers National Park आणि गंगोत्री राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. यानंतर दुसरा प्रश्न आहे, कोणते राज्य अलीकडे ऑनलाईन सायन्स आणि वॉरंट जारी करण्यासाठी नियम अधिसूचित करणारे पहिले राज्य बनलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी मध्य प्रदेश हे राज्य. लक्षात ठेवा. या तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर ऑनलाईन सायन्स आणि वॉरंट जारी करण्यासाठी नियम अधिसूचित करणारे मध्य प्रदेश हे पहिले राज्य ठरलेले आहे. तर यामुळे न्यायिक प्रक्रियांना गती मिळेल आणि डिजिटल प्रक्रियांना चालना देखील मिळेल. ठीक आहे. तर यानंतर मध्य प्रदेशविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे भोपाळ, मुख्यमंत्री मोहन यादव, राज्यपाल आहेत सध्याचे मंगुभाई पटेल आणि लोकसभेच्या जागा एकोणीस आणि राज्यसभेच्या अकरा जागा आहेत. ठीक आहे. यानंतर मित्रांनो तिसरा प्रश्न आहे, तर एस बी आयचे सत्ताविसावे अध्यक्ष म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, लक्ष द्या प्रश्नाकडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांनी. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर छल्ला श्रीनिवासुलू शेट्टी म्हणजेच सी एस शेट्टी यांनी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी स्टेट बँक ऑफ इंडिया या भारतातील सर्वात मोठ्या व्यावसायिक बँकेचे सत्ताविसावे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. तर त्यांनी दिनेश खारा यांची जागा घेतलेली आहे. लक्षात ठेवा. तर एस बी आयची स्थापना झालेली आहे एक जुलै एकोणीसशे पंचावन्न मध्ये आणि एस बी आयचे मुख्यालय कोठे आहे? मुंबईमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न आहे चौथा, तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी क्रीडा विद्यापीठाचे उद्घाटन कोणत्या शहरात केलेले आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राजगीर या शहरामध्ये केलेले आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राजगीरमध्ये क्रीडा विद्यापीठाचे उद्घाटन केलेले आहे. तर एकोणतीस ऑगस्ट रोजी राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राजगीरमध्ये अत्याधुनिक क्रीडा अकादमी, क्रीडा संकुल आणि क्रीडा विद्यापीठाचे उद्घाटन केलेले आहे. तर क्रीडा संकुलात चोवीस खाटांचे रुग्णालय देखील आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि यानंतर एकाच ठिकाणी क्रीडा संकुल आणि क्रीडा विद्यापीठ असणारे हे देशातील पहिले क्रीडा स्थळ असेल. ठीक आहे. तर राजगीर क्रीडा संकुलात चोवीस प्रकारचे इंडोर आणि आउटडोर खेळ आयोजित करण्याची सुविधा आहे. तर National Institute of Sport Patiala नंतर देशातील सर्वात मोठे स्पोर्ट्स लायब्ररी येथे आहे, लक्षात ठेवा. तर बिहारविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती जाणून घेऊयात. राजधानी आहे पटना, मुख्यमंत्री सध्याचे नितीश कुमार आहेत आणि सध्याचे राज्यपाल आहेत राजेंद्र आर्लेकर. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पाचवा प्रश्न आहे, गोवा शिपयार्ड लिमिटेडने भारतातील पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज सुरू केले आहे, तर त्याचे नाव काय आहे? त्याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी समुद्र प्रताप नाव आहे. काय नाव आहे? समुद्र प्रताप. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊयात. तर गोवा शिपयार्डने भारतातील पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्र प्रताप लॉन्च केलेले आहे. तर भारतीय तटरक्षक दलासाठी भारतातील पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज समुद्र प्रताप गोवा शिपयार्ड लिमिटेड म्हणजेच जी एस एल द्वारे डिझाईन आणि बांधले गेलेले आहे. तर प्रदूषण नियंत्रण वाहिन्यांची रचना आणि निर्मिती स्वदेशी पद्धतीने करण्याची ही पहिलीच वेळ आहे. तर भारतीय तटरक्षक दलासाठी I C जी दोन प्रदूषण नियंत्रण जहाजे देखील गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे बांधली जात आहेत. यानंतर सहावा प्रश्न पाहून घेऊयात. तर पॅराऑलिम्पिक स्पर्धेत दोन सुवर्ण पदके जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी अवनी लेखरा झालेली आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर अवनी लेखरा हिने इतिहास रचला आणि पॅराऑलिम्पिक स्पर्धेत दोन सुवर्ण पदके जिंकली. तर पहिली भारतीय महिला बनून नवा विक्रम प्रस्थापित केलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर टोकियो दोन हजार वीस मध्ये त्यांच्या पहिल्या सुवर्णानंतर त्यांनी पॅरिसमध्ये देखील चमकदार कामगिरी केली आणि नवीन पॅराऑलिम्पिक विक्रमासह आपले अव्वल स्थान कायम राखले आहे. तर बावीस वर्षीय अवनीने भालाफेकपटू देवेंद्र झाझरियानंतर दोन सुवर्ण पदके जिंकणारी दुसरी भारतीय पॅराऑलिम्पिक बनलेली आहे. लक्षात ठेवा. तर सातवा प्रश्न आहे, मूडीज रेटिंग्सने वित्त वर्ष दोन हजार चोवीस साठी भारताचा जी डी पी वाढीचा अंदाज किती टक्के वाढवलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सात पॉईंट दोन टक्क्यांनी वाढवलेला आहे. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया शॉर्टमध्ये. तर न्यूयॉर्क स्थित रेटिंग एजन्सी मूडीजने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस साठी भारताच्या सकल देशांतर्गत उत्पादन जी डी पी वाढीचा अंदाज सात पॉईंट दोन टक्क्यांपर्यंत वाढवलेला आहे. तर पुढील प्रश्न आहे आठवा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत कोणते विद्यापीठ भारतात कॅम्पस स्थापन करेल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी साउथम्पटन विद्यापीठ. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर साउथम्पटन विद्यापीठ राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस अंतर्गत भारतात कॅम्पस उभारणार आहे आणि विद्यापीठ अनुदान आयोगाने नुकतेच साउथम्पटन विद्यापीठाला आपले इरादापत्र सादर केलेले आहे. यानंतर नववा प्रश्न आहे, जागतिक आरोग्य संघटनेने कोणत्या नगरपालिकेला नेपाळचे पहिले हेल्दी सिटी आणि आशियातील दुसरे आरोग्यदायी शहर म्हणून घोषित केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी धुळीखेड या शहराला. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर जागतिक आरोग्य संघटनेने कावरे पालचोक जिल्ह्यातील धुळीखेड नगरपालिकेला नेपाळचे पहिले हेल्दी सिटी आणि आशियातील दुसरे आरोग्यदायी शहर म्हणून घोषित केलेले आहे. तर यानंतर आपण डब्ल्यू एच ओ विषयी महत्त्वाची माहिती जाणून घेऊया. तर मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंडमध्ये. स्थापना झालेली आहे डब्ल्यू एच ओची सात एप्रिलला आणि सध्याचे महासंचालक आहेत टेड्रोस एडनोम घेब्रेयसस. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, तर रेल्वे बोर्डाचे नवीन अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा, सरावासाठी ठेवलेला आहे मी हा प्रश्न.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सतीश कुमार यांची. कोणाची? सतीश कुमार यांची. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो आपण खालील प्रश्न पाहून घेऊया. तर हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्नाकडे वळूयात. कोणत्या राज्याने अलीकडेच महिलांसाठी विवाहाचे किमान वय अठरा वरून एकवीस वर्ष केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.